सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
केंद्रीय भांडार गोवा विभागाचा इन्चार्ज असल्याचं भासवत मशिनरी पुरवण्याचं आमिष दाखवून बनावट कागदपत्राच्या आधारे इचलकरंजीतल्या अरविंद कॉटसिन कंपनीची 3 कोटींची फसवणूक केल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी सोनाली योगेश आळणकर, वय 37, राहणार आसगाव, गोवा या महिलेला अटक केली आहे. तिला न्यायालयानं 5 दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी: लक्ष्मीकांत मर्दा यांची अरविंद कॉटसिन कंपनी असून या कंपनीत इंडस्ट्रियल इसेन्शियल गोव्याचे भागीदार जयेश नातू, त्यांची पत्नी अनघा आणि वैशाली मांजरेकर यांनी जानेवारी 2023मध्ये मर्दा यांच्याशी संपर्क साधला. मांजरेकर यांनी केंद्रीय भांडार गोवा विभागाच्या प्रभारी अधिकारी असल्याचं बनावट लेटरपॅड, व्यावसायिक कार्ड, शिक्का हे बनवून मशिनरीची अधिकृत पुरवठादार असल्याचं भासवत आणि खोटं शासकीय नोंदणी प्रमाणपत्र मर्दा यांना दिलं. यावेळी मांजरेकर यांनी लक्ष्मीकांत मर्दा यांना 3000 लिटर कपॅसिटीचे बल्क डायजेस्टरचे 75 नग आणि त्यासोबत 10 लिटरचे 120 बॅग्स फ्री मायक्रॉप्स मशिनरी जयेश नातू, अनघा नातू यांच्याकडून घेण्यासही सांगितले. या मशिनरीपोटी मर्दा यांनी त्यांना 2,99,02,200 रुपये दिले होते. सातत्यानं पाठपुरावा करूनही मशिनरी न मिळाल्यानं संगनमतानं तिघांनी फसवणूक केल्याप्रकरणी मर्दा यांच्या फिर्यादीनुसार शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्याच्या तपासात 8 जणांची नावं निष्पन्न झाली आहेत. संशयितांपैकी जयेश नातू, त्यांची पत्नी अनघा नातू, धवल शहा, केदार गरडे या चौघांना यापूर्वी अटक करण्यात आली असून गुरुवारी सोनाली आळणकर हिला अटक केली. तर या गुन्ह्यातील वैशाली मांजरेकर, लक्ष्मीनारायण कामत, मेघा धवल शहा या फरार संशयितांचा पोलीस शोध घेत आहेत.